रामकृष्ण हरी. आपल्या महाराष्ट्राला वारीची परंपरा सुमारे अठराशे वर्षपूर्वीपासून लाभलेली आहे. आपल्या महाराष्ट्रातील छोट्या छोट्या गावांमधून वारकरी आषाढीच्या वारीला जातात. आपल्या महाराष्ट्रामध्ये आळंदीहून निघणारी संत ज्ञानेश्वरांची पादुका आणि देहूवरून निघणारी संत तुकारामांची पादुका या सर्वात मोठ्या दोन पालख्या मानल्या जातात, ज्यामध्ये लाखोंमध्ये वारकरी असतात. ना कुणी गरीब, ना कुणी श्रीमंत, ना कोणी उच्च, ना कोणी नीच, अशी परंपरा जपत वारकरी मुग्ध करणारा अनुभव घेण्यासाठी आसुसलेला वारकरी जेव्हा प्रस्थान करतो तेव्हा त्याच्या आरोग्याची काळजी आपले सरकार घेत असते. पालखी सोहळ्याबरोबर येणाऱ्या वारकरी भाविकांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी आरोग्य विभागाकडून मुबलक औषध पुरवठा, पिण्याच्या पाण्याचे नमुने तपासणी करण्यात येणार आहे. पालखी सोहळ्याबरोबर येणाऱ्या दिंड्यांना सामाजिक संस्था, व्यक्ती यांच्याकडून दिंड्यातील वारकरी भाविकांना अन्नधान्य व जे फळ वाटप केले जाते, मग असे वाटप करण्यात येणाऱ्या अन्नाची व फळांची काटेकोरपणे तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी दिली आहे. दरम्यान आरोग्य सेवा पुरविणे, फळे, प्रसाद व अन्नाची तपासणी करण्यासाठी राज्यातील वैद्यकीय कर्मचारी, डॉक्टर्स यांच्यासह परराज्यातून देखील वैद्यकीय पथके मागवण्यात येणार आहे. तसेच पालखी सोहळा प्रस्थानापासून वारकरी भाविकांच्या आरोग्य सेवेसाठी आरोग्य यंत्रणा कार्यरत राहणार आहे. आषाढी यात्रा कालावधीत भाविकांना तात्काळ व दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी यात्रा कालावधीत पंढरपूर येथे वाखरी व तीन रस्ता येथे महाआरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. तसेच गोपाळपूर व पासष्ट एकर येथे पन्नास खाटांचे तात्पुरते सुसज्ज रुग्णालय उभारण्यात येणार आहे. या शिबिरात सुसज्ज आरोग्य यंत्रणेसह तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा उपलब्ध करण्यात येणार असून भाविकांची आरोग्य तपासणी करून तात्काळ उपचार करण्यात येणार आहेत. आषाढी यात्रेनिमित्त पालखी सोहळ्याबरोबर मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. येणाऱ्या वारकरी भाविकांच्या आरोग्य तपासणीसाठी आरोग्य विभागाच्या वतीने मोफत महाआरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाकडून आरोग्य सुविधा वारकरी बांधवांना पुरविल्या जाणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी ही इन्फॉर्मेशन आहे जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या वारकरी बांधवांपर्यंत शेअर करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.